आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सोळावं, स्वामींचं मित्रप्रेम याचा भाग चौदावा. पंढरीची यात्रा. पंढरी म्हणजे भूवैकुंठ, भक्तांचं माहेरघर. भक्तरूपी सासूरवाशिणी संसारातील दुःखांना कंटाळून आपल्या पंढरपूर माहेराला येऊन पांडुरंगा माय बापा म्हणून पांडुरंगाचे पाय धरून जन्मोजन्मींचं दुःख विसरून जातात. भक्तांच्या भेटीसाठी उतावीळ मनानं कृपाळू पांडुरंगही वाट पाहत कटीवर कर ठेवून विटेवर सदैव उभा आहे. भक्तांना माहेरच्या आमंत्रणाची वाट पाहण्याचं कारणच नाही, सदाचंच आमंत्रण आहे. अशा प्रकारचं पंढरीचं महत्त्व जाणूनच स्वामी, साने आणि मास्तर हे त्रिवर्ग पंढरीला जाण्याकरता मे महिन्याच्या अठरा तारखेला पुण्याहून दुपारी दोनच्या गाडीनं निघाले. सन एकोणीसशे सव्वीस साली पुण्याहून पंढरपूरला जायला रेल्वेचाच मार्ग सोयीचा होता, म्हणून त्रिवर्ग रेल्वेनंच निघाले. प्रवासाची हौस बहुधा सर्वांनाच असते, त्यातही समवयस्क आणि समानशील सहप्रवासी, मग त्या प्रवासाला आगळी रुची यावी हे स्वाभाविकच होतं. वयाची पंचवीशीसुद्धा उजाडली नाही, उत्तम शरीर प्रकृती आणि नवीन प्रदेशातून संचार यामुळे प्रवासातील अधिकांश मौजा लुटण्याला त्यांना ही नामी संधी होती. साने आणि मास्तर रत्नागिरी सोडून घाटावरील वातावरणात प्रथमच पदार्पण करीत होते. त्यामुळे त्यांना बऱ्याच गोष्टी पाहून, ऐकून आणि समजून घेणं जितकं आवश्यक तितकंच आल्हादकही होतं. पारमार्थिकदृष्ट्या त्रिवर्ग समानधर्मी असले तरी व्यक्ती तितक्या प्रकृती या न्यायानं त्यातील फरक लक्षात घेण्यासारखे होते. स्वामी प्रवासाचा आनंद लुटण्यात कमी नव्हते, परंतु प्रवासाचा आनंद त्यांच्या आत्मानंदावर मात करू शकत नव्हता. स्वरूपाचं अनुसंधान कायम ठेवून ते दोघांप्रमाणेच सर्व गोष्टीत भाग घेत होते. तर साने मनाला लगाम घालून स्वरूपानुसंधान टिकवण्याचा प्रयत्न करीत होते. मात्र मास्तरांची गोष्ट सर्वस्वी निराळी होती. प्रवासाची अतीव हौस आणि निरनिराळ्या विषयांचं रसग्रहण करावयाचं बुद्धिचापल्य त्यांना या प्राप्त परिस्थितीत स्वस्थ बसू देणं शक्यच नव्हतं.
त्यामुळे ती घाटावरली माणसं, तो सपाट भूप्रदेश, पोशाखाच्या विविध पद्धती, बोलण्यातील फरक आणि विशिष्ट ढबी, रेल्वे स्टेशनं वगैरे अनेक प्रकार ते अगदी लक्षपूर्वक पाहत होते. प्रत्येक गोष्टीचं रसग्रहण करताना ते जणू काय तद्रूप होत असत किंवा स्वतःला विसरत असत. साधकावस्थेत पंचविषयांशी स्वाभाविक होणारं हे तादात्म्य होऊ न देणं हेच अभ्यासानं साधावयाचं असतं. मनाची स्वाभाविक ओढ पंचविषयांकडेच असते आणि ही जन्मजन्मांतरीची त्याची खोडी काय सहजासहजी सुटण्यासारखी असते. सतत अभ्यास हेच त्यावर रामबाण औषध आहे. जिथं मनाचा मनपणाच नाहीसा होतो, मन उन्मन होते, अशा स्थितीचा अनुभव घेऊन मन आपलाच नाश कसा काय करून घेईल अशी शंका येईल. परंतु मनाची एक खोडी या बाबतीत चांगली उपयोगी पडते. ज्ञानोबांनी म्हटलंय, या मनाचे एकनिके जे देखील ये गोडीचे ठाया सोके. मनाला जिथे गोडी लागेल तिथे ते वरचेवर जात असतं. त्याच्या चंचल स्वभावामुळे ते कुठे स्थिर राहत नाही हे खरंच, परंतु जिथं त्याला अधिक गोडी लागेल तिथं ते वरचेवर फेरफटका मारतं. म्हणून मगाशी जी ओवी आपण ऐकली, या मनाचे एकनिके जे देखेलिया गोडीचे ठाया सोके, याचा उत्तरार्ध असा आहे, अनुभव सुखची कवतिके दावीत जाईजे. अनुभव सुख म्हणजेच आत्मसुख, त्याची गोडी मनाला वरचेवर चाखू द्यावी, म्हणजे विषयातील त्याची प्रीती कमी होऊन ते निजानंदात रंगू लागेल. स्वामी याच दृष्टीनं साने आणि मास्तर यांच्याकडे मधून मधून दृष्टिक्षेप करीत असत. त्यात साने जरी बाह्य गोष्टींकडे अवधान देत होते तरी सोहम भजनात सावधान राहत होते. त्यांचं मन गोडीच्या ठिकाणी सोकावल्याचं दिसत होतं. या उलट मास्तर नवनवीन दृश्यमान होणाऱ्या दृश्यात सोहमच्या अनवधानानं रंगून जात होते. बाह्य विषयात चांगलंच सावधान आणि अंतरी अवधान फारसं नाहीच असं ते दिसत होतं. स्वामींनी बराच वेळ याप्रमाणे निरीक्षण केलं आणि मास्तरांना थोडं सावध करावं, थोडं डिवचूनही सावध करावं म्हणून म्हटलं, मास्तर सान्यांकडे पहा, आपण पंढरीचे वारकरी, साने आपली वारी कशी करीत आहेत.
मास्तर एकदम दचकल्याप्रमाणे साने आणि स्वामी या दोघांकडे पाहू लागले. स्वामींच्या बोलण्यातील दंश मास्तरांच्या लक्षात येण्यास वेळ लागला नाही. मास्तर तत्काळ आत्माभिमुख झाले. मास्तर मनात म्हणू लागले, आपण पांडुरंगाच्या दर्शनाला जात आहोत, आपण काही वारकरी नाही. वारकऱ्यांच्या गळ्यात तुळशी माळ असते, हातात पताकाही असतात. आपल्याजवळ यातलं काहीच नाही. स्वामी त्याच संदर्भात पुढे बोलू लागले, मास्तर तुम्ही म्हणाल वारकऱ्यांच्या गळ्यात माळ असते, परंतु आपल्या गळ्यात माळ नाही. खरोखर पाहिलं तर आपल्या गळ्यातच माळ आहे, गळ्यावर नाही. तुकाराम महाराजांचं वचन तुम्हाला सांगतो, अंतरींची माळ फिरते अखंड, व्यर्थ का पाखंड हाती माळ. सोहम हंसहा ही माळ सद्गुरूंनी आपल्या गळ्यात अडकवली आहे आणि ती अखंड फिरते आहे. आपण सावधानतेनं तिथं लक्ष ठेवलं पाहिजे. आपोआप पंढरीची वारीसुद्धा इथंच पूर्ण होईल. घेऊनी सद्गुरूची खूण, ये रझारी गुंतले मन, वारी येथे झाली पूर्ण अनुभवितो रे. असं याच सोहमबद्दल तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे. अंतरीची माळ फिरत असली तरी बाह्य माळ घालू नये असं नाही, परंतु त्यात ढोंगीपणाचा भाग बऱ्याच वेळेला असतो किंवा शिरतो. म्हणून माळ कुणी घालावी आणि कुणाला घालण्याची आवश्यकता नाही त्याबद्दलही तुकाराम महाराजांचं वचन आहे, अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, त्याचे गळा माळ असो नसो. आणि याच्या उलट ज्याचं अंतर निर्मळ नाही आणि वाणीत कटुता आहे तेणे गळा माळ घालू नये असं म्हटलंय. आता सांगा, खरा वारकरी होण्याकरता माळेची जरुरी आहेच का? मास्तरांनी मूकपणानंच उत्तर दिलं. सानेही हे सर्व ऐकून आनंदित झाले होते. स्वामी हेही आपल्याप्रमाणेच या भागात प्रथमच प्रवास करीत असूनही माझ्याप्रमाणे इतर गोष्टीत न रंगता अध्यात्मवृत्तीचा धागा ते सोडत नाहीत याबद्दल मास्तरांना नवल वाटलं. काय सांगू मी या संतांचे उपकार, मज निरंतर जागवीती. सहज बोलणे हित उपदेश, करुनी सायास शिकविती. या तुकाराम महाराजांच्या वचनाची त्यांना चटकन स्मृती झाली आणि ते सोहम ध्यानात मग्न झाले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.